बघा, एका डब्यात सात पॉईंट पन्नास म्हणजे साडेसात रुपये किलो दराचा गहू व दुसऱ्या डब्यात साडेनऊ रुपये किलो दराचा गहू आहे. दोन्ही गहू कोणत्या गुणोत्तरात मिसळावे सर, म्हणजे बनणारे मिश्रण हे आठ किलो आठ रुपये किलो दराचे बनेल, असा मिश्रण गुणोत्तर या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो. एक गहू आहे ज्याचा दर गणित म्हणते सात पॉईंट पन्नास म्हणजे अर्थात सात साडेसात रुपये. दुसऱ्या गव्हाचा दर आहे साडेनऊ रुपये, लक्षात घ्या. दुसऱ्या गव्हाचा दर आहे साडेनऊ रुपये. काय करायचं, अशा दोन तिरप्या रेषा आपल्याला गणित काय म्हणते लक्षात घ्या. हे दोन प्रकारचे गहू कोणत्या गुणोत्तरात मिसळावे म्हणजे जे बनणारं मिश्रण आहे ते आठ रुपये किलो दराचं बनेल. मग हे जे मिश्रण बनवायचं ज्याचा दर आठ रुपये आहे, हे आठ रुपये लेकरांनो इथं या वर्तुळात म्हणजे अर्थात मध्यभागी मांडायचे. याची क्लुप्ती सांगायची सांगा लागलो, लक्षात घ्या, लक्षात घ्या. वरचेवर कामं करणं सुरू करा. आपल्याला मार्क आचीव कसा करता येईल ही क्लुप्ती शिका, लक्षात घ्या. दूध आणि दुधाशी मतलब ठेवा. गाय कोणाची, म्हैस कोणाची, हे सरनं आम्हाला सटीक विश्लेषणात्मक अनालिटिक पद्धतीनं का नाही सांगितलं. हे बारीक बारीक या मनाच्या शंकेचं निरसन आणि त्या निरसनाच्या मागे धावणं बंद करा. हे अशा पद्धतीचं मांडणं करायचं. हे दोन प्रकारचे गहू आहेत. एका गव्हाचा भाव आहे साडेसात रुपये, दुसऱ्या गव्हाचा साडेनऊ रुपये. हे दोन गहू कोणत्या प्रमाणात मिसळावे म्हणजे तयार होणारं मिश्रण हे आठ रुपये प्रति किलोचं असेल. हे आठ रुपये मध्यस्थानी मांडायचे. आता सरळ सरळ अशी वजाबाकी करायची. साडेनऊ मधून आठ गेले, उत्तर दीड रुपया. आता या साडेसात मधून आठ रुपये जात नाहीत ना सर, न जाऊ द्या, उलटा गेर टाका. आठ मधून साडेसात रुपये काढा, उत्तर शून्य पॉईंट पन्नास. हे पैसे आहेत लेकरांना, हे दीड रुपये आहे. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं मी थोडंसं विश्लेषण असं देतो की इथंच मांडा. हे दशांश चिन्ह आहे, हे सुद्धा दशांश चिन्ह आहे लेकर.
आता एकशे पन्नास अंशस्थानी हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी दशांश चिन्हानंतर दोन स्थळ आहेत म्हणून एकावर दोन शून्य असलेली संख्या छेदस्थानी घेतली म्हणजे हे दशांश चिन्ह मिटत असते. आता पुढं हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी इथं सुद्धा शंभर घ्या, इथं दशांश चिन्हानंतर दोन घर म्हणून छेदस्थानी एकावर दोन शून्य असलेली संख्या भागीला स्वरूपात घ्यावीच लागते. हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून इथं शंभर शंभर खलास होतात. आता या पन्नास एक पन्नास आणि पन्नास गुणीला तीन म्हणजे दीडशे. प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं तुमच्या. लक्षात घ्या, गहू कोणत्या गुणोत्तरात मिसळावा, हे दोन प्रकारचे गहू कोणत्या गुणोत्तरात मिसळावे म्हणजे तयार होणारं बनणारं मिश्रण हे आठ रुपये किलो दराचं असेल. त्याचं उत्तर तीनास एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. लेकरांनो लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर काय सर, तर तीनास एक हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, मिश्रण आणि गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.